आणि हे लोड बेरिंग स्ट्रक्चर आहे, त्याच्यावर इथे चिऱ्याचं बांधकाम केलेलं आहे. तुम्हाला दिसेल ते चिऱ्याचं बांधकाम या लोड बेरिंग स्ट्रक्चरवर केलेलं आहे. तर इथे आपल्याला जिन्याचा गाळा वगैरे मिळून जातोय. हे बघा, वरती जाण्यासाठी इथे हॉलमधूनच आपल्याला एंट्री आहे जिन्याच्या गाळ्याची. तर हा जिन्याचा गाळा तुम्हाला दिसेल की वरती जायला एलमध्ये असा भेटतोय आपल्याला, असं जायचं आणि तिथून वरती आपल्याला जायचं. तुम्हाला वरती पण जाऊन मी दाखवणार आहे, पण आधी जिन्याच्या खाली पण आपल्याला स्पेस भेटतोय बराच, कारण की आपण काय वस्तू वगैरे इथे ठेवू शकतो जिन्याच्या गाळ्याखाली. तर इथे पण आपल्याला स्पेस भेटतोय. आणि त्याच्यानंतर हा जो आपला रूम आहे, फर्स्ट रूम आपला इथे चालू झालेला आहे. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Saurabh Katalkar vlogsमध्ये. तर मित्रांनो, आता आपण अजून एका नवीन साईटवर आलो आहे आणि इथे कसं काम चालू आहे किंवा कसं RCCमध्ये काम आहे किंवा लोड बेरिंगवर आपण बांधकाम केलेलं आहे ते मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. तर चला मित्रांनो, सगळं मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, हे ते आपलं काम आहे आणि तुम्हाला दिसेल की कशा प्रकारे ते आपण काम केलेलं आहे. आणि इथे कॉन्ट्रॅक्टर वेगळे आहेत आणि मी तुम्हाला एक एक्झाम्पल म्हणून मी दाखवायला आलो आहे की कशा पद्धतीने इथे आपण कामं करतो, कोकणामध्ये कशी आपली कामं चालू आहेत. तर हे तुम्हाला सगळं फ्रंट लुक वगैरे सगळं आधी व्यवस्थित दिसण्यात येईल की कसं हे काम केलेलं आहे. म्हणजे लोड बेरिंगवर हे बांधकाम केलेलं आहे. RCC column वगैरे उभे केलेले नाहीत, तुम्हाला फक्त फ्रंटला हे कॉलम उभे केलेले दिसतील, जेणेकरून तुम्हाला समजेल की RCCची काय गरज नसते. कातळपट्टा आहे हा, कारोलच्या साईडवर मी आहे कारोलला, तर तुम्हाला दिसेल की कसं इथे काम केलेलं आहे. तर हा जो समोरचा लुक आहे तुम्हाला दिसेल, प्लास्टर वगैरे करून आता सगळं पडदे वगैरे मारून रेडी केलेलं आहे. आणि हे आतमध्ये तुम्हाला जाऊन दाखवतो की कसं किती BHK plan आहे किंवा कसं काय काम चालू आहे. तर हे लोड बेरिंग स्लॅब आहे, तर तुम्हाला सगळं मी जाऊन दाखवतो आतमध्ये. तर फ्रंटलाच आपल्याला इथे एक गॅलरी मिळते, हे बघा समोर ही आपल्याला ही गॅलरी मिळत आहे. आणि इथे स्क्वेअरमध्ये इथे खांब टाकलेले आहेत, तुम्हाला सगळं दिसेल की इथे स्क्वेअर खांब वगैरे इथे उभे केलेले आहेत. तर पायटिंग समोर दिलेली आहे, तुम्हाला दिसेल या साईडला जरा 2 इंचाची पायटिंग दिलेली आहे, 2 बाय 2ची इथे पायटिंग दिलेली आहे. तर जेणेकरून तिथे एक फिनिशिंग आलं की व्यवस्थित सगळं दिसणार आहे. आतून वगैरे सगळं प्लास्टर वगैरे पण झालेलं आहे, फिटिंग वगैरे पण कन्सील केलेलं आहे. आणि मेन जो अट्रॅक्टिव्ह आपल्याला जो दिसतोय तो हा समोरचा डोअर तुम्ही बघू शकता. तर समोरचा डोअर कसा आहे बघा, इथे आपल्याला ग्लास येणार किंवा welcome वगैरे काय आपण इथे ठेवू शकतो म्हणजे एंट्रीसाठी. तर हा एकदम इंटरेस्टिंग डोअर तुम्हाला दिसण्यात येतोय. इथे एक मोठी खिडकी आपल्याला भेटते, म्हणजे हॉलमधून जे बाहेर आपल्याला व्ह्यू दिसला पाहिजे त्यासाठी एक मोठी खिडकी आपल्याला इथे दिसते. मध्ये घेऊन जातोय आणि आतला जो लुक आहे घराचा किंवा आतमध्ये कसं स्ट्रक्चर बसवलं आहे ते पण तुम्हाला दिसेल. तर हा मोठा असा आपल्याला हॉल मिळून जातोय. तुम्हाला सांगतो एक 15 बाय 15चा हॉल आहे, मोठा 15 बाय 15चा हा मोठा आपल्याला हॉल मिळून जातो इथे व्यवस्थित. हे बघा, तर आतून वगैरे प्लॅस्टर मी तुम्हाला बोललो की सगळं प्लॅस्टर वगैरे झालेलं आहे. दोन मोठ्या विंडो इथे दिलेल्या आहेत, तुम्हाला दिसेल. ही तरी तुम्हाला सांगतो एक 7 बाय 4 किंवा 5ची ही विंडो आहे, मोठी विंडो आहे. आणि तिला डबल डोअर खाच कडापे इथे लावलेले आहेत, म्हणजे ते पट्टी चिकटवली आहे ग्रेनाईटमध्ये. तुम्हाला दिसेल ग्रेनाईट मार्बल 3 लेअर आपल्याला दिसतात इथे प्लास्टर केली, त्याच्यानंतर वरती ह्या 2 लेअर आपल्याला ठेवले आहेत, जेणेकरून जी विंडो आहे त्या ह्या खाचेमध्ये बसेल आणि हा जो पीस आहे तो व्यवस्थित आपल्याला यूजसाठी मिळू शकतो. अशा पद्धतीने इथे हे व्यवस्थित केलेलं आहे. आणि हा डोर आतून मी डोअरकडे माझं सारखं लक्ष जातं आहे आणि तुम्हाला दिसेल की हा जो दरवाजा लावलेला आहे लाकडी दरवाजा मेन डोअर, तो कसा व्यवस्थित मॅनेजमेंट करून इथं ठेवलेलं आहे. आणि इथे आपण हे सगळं इथं ग्लास वगैरे सगळं लावणार आहोत. आणि आपला सेंटरला आपला दोन पाकी जो दोन डोअरचा झडप आहे, दोन झडपी आपला डोअर येणार आहे. आणि ह्या विंडो पण तुम्हाला मी दाखवलेला आहे. तर सगळं इथं झालेलं आहे. आणि हे लोड बेरिंग स्ट्रक्चर आहे, त्याच्यावर इथे चिऱ्याचं बांधकाम केलेलं आहे. तुम्हाला दिसेल ते चिऱ्याचं बांधकाम ह्या लोड बेरिंग स्ट्रक्चरवर केलेलं आहे. तर इथे आपल्याला जिन्याचा गाळा वगैरे मिळून जातोय. हे बघा, वरती जाण्यासाठी इथे हॉलमधूनच आपल्याला एंट्री आहे जिन्याच्या गाळ्याची. तर हा जिन्याचा गाळा तुम्हाला दिसेल की वरती जायला एलमध्ये असा भेटतोय आपल्याला, असं जायचं आणि तिथून वरती आपल्याला जायचं. तुम्हाला वरती पण जाऊन मी दाखवणार आहे. पण आधी जिन्याच्या खाली पण आपल्याला स्पेस भेटतोय बराच, कारण की आपण काय वस्तू वगैरे इथे ठेवू शकतो जिन्याच्या गाळ्याखाली. तर इथे पण आपल्याला स्पेस भेटतोय. आणि त्याच्यानंतर हा जो आपला रूम आहे, फर्स्ट रूम आपला इथे चालू झालेला आहे. आणि तुम्हाला दिसेल की जो हा आपला 12 बाय 12चा हा मोठा रूम आहे, 12 बाय 10चा आपला हा मोठा रूम तुम्हाला दिसतोय. ह्या साईडला त्याला अटॅचच टॉयलेट बाथरूम आहे कॉमन. तर तुम्हाला दिसेल अटॅच कॉमन टॉयलेट बाथरूम. वरती आपल्याला जे आपण पाण्याची टाकी वगैरे ठेवणार त्यासाठी इथे गाळा वगैरे दिलेला आहे व्यवस्थित. तर हा आपला मोठा 6 बाय 4चा बाथरूम आहे, मोठा 6 बाय 4चा आपला हा मोठा बाथरूम तुम्हाला दिसेल. आणि ह्या साईडला पण तुम्हाला दिसेल की विंडो रेडी केलेली आहे. हे पण इंटरेस्टिंग आहे, तुम्हाला दिसेल की लाकडाची बाजू आहे विंडोला, त्यानुसार हे रेडी करायचं आहे. तुम्हाला सगळं रेडी केल्याच्या नंतर मी सगळं पण दाखवणार आहे व्यवस्थित, कारण की त्या साईडला तुम्हाला दिसतील दोन लेअर इकडे पण तयार केलेले आहेत. तर इथे कन्सील फिटिंग वगैरे सगळं झालेलं आहे, प्लास्टर वगैरे झालेलं आहे, ग्रेनाइट मार्बल वगैरे सगळे लागलेले आहेत. कसं झालेलं आहे काम तुम्हाला सगळं व्यवस्थित दिसेल. इथे पट्ट्या पण सगळ्या आलेल्या आहेत, जेणेकरून सगळं सजावटीचं आता काम चालू झालेलंच आहे, प्लास्टर वगैरे सगळं रेडी झालेलंच आहे, तुम्हाला दिसेल. हे बघा, इथे दोन खाचकडापे इथे लावले ग्रेनाइटमध्ये. तर अशा पद्धतीने आता सध्या ट्रेंडिंगला हेच आहे, कारण की पहिले जे काळे कडापे होते ते सध्या आता लावण्यात, पण काळ्या कडाप्याची जी मजबूती आहे ती ह्याला नसते, पण हे दिसायला पण चांगलं असतं आणि मजबूत पण आहे बऱ्यापैकी. तर आता मी खालचं आधी तुम्हाला सगळं दाखवतो. इकडे पण सगळ्या ग्रेनाइटचे जे क्रिस्टल आहेत, क्रिस्टल मार्बल, ते पण सगळे इथे लागलेले आहेत. या साईडला आपला जो तुम्हाला दिसेल, या साईडला शक्यतो हा किचन ठेवण्यात येत आहे, तुम्हाला दिसेल. तो मी तुम्हाला रूम दाखवला. या साईडला हा शक्यतो किचन आहे. किचनचा पण सगळं एक मोठी विंडो इथे दिलेली आहे, तुम्हाला दिसेल 5 बाय 5ची मोठी विंडो आहे, स्क्वेअरमध्ये झालेली आहे. इथून सगळा व्ह्यू जो आहे तो आपल्याला सगळा व्ह्यू बाहेर बघायला मिळतोय. हे बघा, इथे पण डबल डोअर म्हणजे कडापे आपले आहेत ते लावलेले आहेत. जसे डोअरला तुम्हाला दिसेल खास कडापे लावले आहेत, त्याचप्रमाणे इथे पण खास कडापे दोन लावलेले आहेत. तर इथे कन्सील फिटिंग होऊन इथे पण प्लास्टर झालेलं आहे सगळं व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर इकडे बाहेर जाण्यासाठी आपल्याला एंट्री दिली आहे, बाहेरचा मागील बाजू आहे त्या साईडला आपल्याला हा डोअर दिलेला आहे. इथे पण दोन्ही खास कडापे लावून ग्रेनाइट मार्बल सगळं व्यवस्थित लागलं आहे. हे बघा, इथे पण कन्सील फिटिंग झालेली आहे. सगळं बाहेर कंपाऊंड वगैरे तुम्हाला दिसेल, सेफ्टी टँक वगैरे इथे पण बनलेलं आहे. हे बघा, इथून जे लाईन जाणार आहे सेफ्टी टँकच्या, इथे विंडो तुम्हाला दिसेल, तिथून सगळं ते बाहेर जाणार आहे. तर या साईडला एवढं सगळं झालं आहे. आणि आता तुम्हाला मी परत जो हा कॉमन जो सगळ्यांचा जो कॉमन टॉयलेट बाथरूम आहे इथे मी आलेलो आहे. तर तुम्हाला दिसेल हा पण जो आपला मोठा 6 बाय तुम्हाला सांगतो 6 बाय 3.5 किंवा 4चा आपला हा बाथरूम आहे. हा पण आपला बाथरूम मोठा झालेला आहे आणि ह्याची पण विंडो तुम्हाला दिसेल की कशा पद्धतीने आपण ही विंडो ठेवलेली आहे. तर इथे पण तुम्हाला दिसेल की सगळीकडे तुम्हाला ब्लॅक पट्टे जी बॉर्डर आहे दरवाजांची बॉर्डर ग्रेनाईटमध्ये क्रिस्टलमध्ये तुम्हाला बघायला मिळेल, ते दिसायला पण एकदम छान वाटतं. आणि इथे तुम्हाला मोल्डिंग वगैरे बघायला मिळते. हे बघा दोन्ही डोअरला जी मार्बलची फिनिशिंग असते, म्हणजे घराला जेव्हा डोअर आपण तयार करतो तेव्हा मार्बलची फिनिशिंग लावल्यावर एकदम एक नंबर वाटतं घर. तुम्हाला आता इथे सगळं दिसून येईल की कसं हे काम झालेलं आहे. आणि ह्या साईडला आपला जो सेकंड रूम आहे तो आपण सेकंड रूममध्ये आलेलो आहोत. तर आपला सेकंड रूम आहे, इथे पण आपल्याला डबल डोअरची पट्टी मिळते. हे बघा ही डबल डोअरची पट्टी आपल्याला मिळते. इथे पण आपली मोठी विंडो आहे, 5 बाय 5ची मोठी विंडो आपल्याला भेटते. 4.5 किंवा 4.5ची आपल्याला मोठी विंडो भेटते. आणि इथून तुम्हाला बाहेर सगळा जो व्ह्यू आहे तो पण बघायला मिळतोय. आणि मोठा जो रूमच आहे 10 बाय 10चा हा मोठा रूम आहे. कन्सील फिटिंग वगैरे सगळं झालेलं आहे व्यवस्थित. आपण आपल्याला जे मार्बलच्या पट्ट्या आहेत त्या पण इथे आणलेल्या आहेत. हे बघा खाली PCC वगैरे पण सगळं रेडी झालेलं आहे. इथे पण ही एक बाजू आणलेली आहे, जेणेकरून ही बाजू आपल्याला हे तुम्हाला दिसते ही लाकडी तिथे समोरच बसवायची आहे. हे बघा या साईडला, कारण की इथे आपण जी बाजू बसवली आहे लाकडी ती तशीच सेम ही बाजू आपल्याला इथे बसवायची आहे, त्याच्यामुळे ती आणलेली आहे. तर आता मी तुम्हाला वरती घेऊन जातो आणि वरती कसं काय केलेलं आहे, मॅनेजमेंट वरती जायला कसं काय तयार केलेलं आहे ते पण दाखवतो. हे बघा हा तो आपला जिना आहे, हॉलमधूनच एंट्री आहे. हा हॉल आहे, ह्या हॉलमधून आपली ही एंट्री आहे. तर ह्या एंट्रीतून आपल्याला वरती जिन्याला जायचं आणि इथे एक ग्लास किंवा काहीतरी येईल, कारण की जेणेकरून बाहेरचा जो व्ह्यू आहे वरती चढताना आपल्याला सगळं व्यवस्थित दिसलं पाहिजे, त्याच्यामुळे. हे बघा तर हे असं केलेलं आहे, इथे मोठी एक विंडो देणार किंवा ग्लास इथे वरती द्यायला देणार आहोत आपण. त्याच्यानंतर एलमध्ये आपला हा जिना परत वरती जातोय आणि इथे बांधकाम पण आपलं झालेलं आहे, थप्पीमध्ये हे बांधकाम केलेलं आहे. खालचं बांधकाम पण आपण थप्पीमध्ये सगळं केलेलं आहे व्यवस्थित. तर तुम्हाला इथे वरती दिसेल की कसं काय केलेलं आहे. इथे पण जे वरचे प्लॅनिंग आहे ते RCC करणार असतील किंवा डबल करणार असतील 1+1, त्यासाठी इथे पिलरचे जे आपले रॉड आहेत ते पण बाहेर काढलेले आहेत, पिलरचे रॉड. हे बघा सगळीकडे जे खाली जसं आपण हे केलं आहे, खाली जी लोड बेरिंग टाकले, लोड बेरिंगमधून पिलरचे हे रॉड आहेत ते बाहेर काढलेले आहेत. हे बघा तर असं सगळं केलं आहे. आणि हे बाडे मारावेच लागतात, जेणेकरून जो आपण स्लॅब टाकला आहे त्या स्लॅबवर आपल्याला जो पाणी आहे तो व्यवस्थित पाणी तुंबला पाहिजे, त्यासाठी हे सगळं पाणी हे बाडे वगैरे मारायला लागतात. आणि या साईडला सगळीकडे तुम्हाला दिसतील की पाणी थांबण्यासाठी, पाणी स्टोअर होण्यासाठी, पाणी जिरण्यासाठी हे सगळं केलेलं आहे आणि इथे बाडे मारलेले आहेत. तो जो आपला जिन्याचा गाळा आहे मित्रांनो, हा तुम्हाला दिसेल जिन्याचा गाळा. तर हा जिन्याचा गाळा त्याला पण आपण आता बांधकाम केलेलं आहे सगळं व्यवस्थित जिन्याच्या गाळ्याला. हे बघा इथून अशी एंट्री आणि हे सगळं पॅक होणार, वरती याच्यावर पण स्लॅब पडणार आहे. तिथे पण जे हाफ लोड बेरिंग आहे म्हणजे जो लेंटर आहे तो ओतलेला आहे सगळा जिन्याच्या गाळ्यावर. तर आता मी परत खाली जातोय, सगळं तुम्हाला व्यवस्थित दिसेल. इथे पण पडदे वगैरे पण मारलेले आहे बघा, म्हणजे जो स्लॅब आहे त्याचीच पडदी इकडे गेले आणि स्लॅब इथे कट झाला आहे. हे बघा तुम्हाला दिसेल इथे स्लॅब कट झालेला आहे.
असं सगळं हे काम केलेलं आहे. आता मी खाली जातोय परत आणि तुम्हाला सगळं दाखवतो की आता बाहेरून पण तुम्हाला मी सगळं दाखवतो की कसं सगळं केलेलं आहे. आधी मागे जातो मी. आता मी बाहेर मागच्या साईडला आलो आहे किचनच्या त्या साईडला. हे बघा, तर इथे सेफ्टी टँक वगैरे सगळं दिलेलं आहे. या साईडला बांध रेडी आहे, जेणेकरून इथे जो पाणी आहे, छोटा एक पर्या आहे, पाट आहे, त्याचं पाणी इकडे जातं. तर इथे आता ही मागची साईड आहे आणि तुम्हाला दिसेल प्लास्टर केल्यावर एक नंबर घर दिसते मित्रांनो, जेणेकरून पुढचे जे फ्युचरमध्ये जे कलर वगैरे आला की एक नंबर दिसेल अजून. आणि ह्या साईडला हे बघा, इकडचं प्लास्टर पण झालेलं आहे आणि विंडोला जे फिनिशिंग दिलेले आहे तुम्हाला दिसेल, जे पट्टा मारला आहे तो पण एकदम व्यवस्थित मारलेला आहे. आणि आता मी सेफ्टी टँकवर उभा आहे, हे पण RCCमध्ये ओतलेलं आहे. ह्याच्यावर पण व्यवस्थित तुम्ही उभं वगैरे राहू शकता, उडी मारली तरी काही फरक नाही पडत, कारण की एवढं मजबूत हे काम केलेलं आहे. हे बघा, थप्पीमध्ये हे काम आहे, लोड बेरिंग स्ट्रक्चर आहे स्लॅबचं आणि तुम्हाला दिसेल की कशा पद्धतीने हे रेडी केलेलं आहे. एक नंबर दिसतंय घर, तुम्हाला सांगतो मित्रांनो. आता मी परत आतमध्ये जातो आणि तुम्हाला आतमध्ये जाऊन सगळं दाखवतो, म्हणजे बाहेरून की कसं आता मी सगळं ओव्हरऑल लुक घराचं दाखवतो तुम्हाला. जेव्हा हे रेडी होणार आहे घर तेव्हा तर एक नंबरच दिसणार आहे. तेव्हा मी तुम्हाला ही ह्या घराची व्हिडिओ सगळे पाठवणार आहे व्यवस्थित. हे बघा, तर ह्या घराचा असा काही लुक आहे तुम्हाला बघायला मिळेल. एक नंबर दिसतोय, एक नंबरच. हे बघा, कडक घर दिसतंय मित्रांनो. त्याचा जो प्लॅनिंग आहे तो पण तुम्हाला व्यवस्थित आवडेल की कशा पद्धतीने हे प्लॅनिंग केलेलं आहे. हे बघा, तर मित्रांनो आता मी तुम्हाला सगळं दाखवलं की कशा पद्धतीने हे घर बनवलेलं आहे, कशा पद्धतीने हे घराचं काम झालेलं आहे. पुढे जे कामं होणार आहेत ते पण मी तुम्हाला सगळं दाखवणार. जेव्हा रेडी घर होईल तेव्हा पण ह्याची अपडेट मी तुम्हाला देत राहणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा. जर तुम्ही कोकणामध्ये जर घर बांधणार असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवर असेच नवीन नवीन अपडेट येत राहतात, नवीन नवीन घरांची कामं येत राहतात, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, बाय बाय, धन्यवाद.